नमस्कार, तर भेंडी आपण नेहमीच करत असतो, परंतु आज जरा वेगळ्या पद्धतीची म्हणजे बेसन घालून भेंडीची भाजी करणार आहोत, एकदम चटपटीत अशी. त्यासाठी मी इथे पाव किलो भेंडी चांगली स्वच्छ धुवून एकदम कोरडी अशी पुसून घेतलेली आहे. मग अशी उभी कट करून घेतलेली पहा, या पद्धतीने शेंडा आणि देठाची जी बाजू आहे ती कट करून घ्यायची आणि त्याला मध्ये अशी चीर देऊन भेंडी कापून घ्यायची आणि शक्यतो कोवळी भेंडी वापरायची बेसन भेंडीसाठी. आणि पाव किलो भेंडी मी इथे सर्व कट करून घेतलेली आहे आता. आणि कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये मी अर्धी वाटी बेसन टाकून घेतलेलं आहे. अगदी मंद आचेवर बेसन चांगलं खमंग असं भाजून घ्यायचं, जास्त कलरसुद्धा बेसनाचा बदलून द्यायचा नाही. थोडासा वास येईपर्यंत बेसन छान खमंग भाजून घ्यायचं आणि शक्यतो कमी गॅसवरतीच बेसन भाजून घ्यायचं. तर पहा, बेसन आपलं भाजून झालेलं आहे इथे छान. आणि आता बेसन काढून घेतलेलं आहे त्या पहा कढईमधून मी. आणि त्याच कढईमध्ये मी दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. बेसन भेंडीसाठी तेल थोडंसं जास्त लागतं, त्यामुळे तेलाचा थोडा जास्त वापर करायचा. आणि आता तेलामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि थोडासा लसूण ठेचून टाकलेला आहे. त्यानंतर थोडा हिंग टाकून घ्यायचा. लसूण चांगला तळल्यानंतर त्यामध्ये हिंग टाकून हळद टाकून घेतलेली आहे. हळदसुद्धा तेलामध्ये थोडीशी तळून घ्यायची. आणि आता जी भेंडी घेतली होती आपण कट करून, ती भेंडी टाकून घेतलेली आहे. कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र कमी करायची आणि अगदी मंद आचेवर भेंडीची भाजी करून घ्यायची. भेंडी टाकल्यानंतर भेंडी तेलामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची, थोडीशी परतून घ्यायची तेलावरती भेंडी. भेंडी थोडीशी परतल्यानंतर त्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. मी इथे दोन चमचे मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायचं. त्यानंतर एक चमचा धने पावडर आणि थोडासा किचन किंग मसाला टाकून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं लगेच. मसाले टाकल्यानंतर भेंडीची भाजी पुन्हा चांगली हलवून घ्यायची, म्हणजे जे मसाले आहेत ते पूर्णपणे छान भेंडीला लागले जातात. अगदी एखाद दोन मिनिट भेंडी चांगली हलवून घ्यायची. गॅसची फ्लेम मात्र यावेळेस कमीच ठेवायची. आणि आता झाकण ठेवून द्यायचं. एक दोन तीन मिनटं भाजीला छान वाफ काढून घ्यायची. पहा, दोन तीन मिनिट आपले झालेले आहे. झाकण मी काढून घेतलेलं आहे. भेंडी आपली थोडीशी वाफळलेली आहे. झाकण काढल्यानंतर भेंडी पुन्हा चांगली हलवून घ्यायची एखादा मिनिट. आणि आता जे बेसन भाजून घेतलं होतं आपण ते बेसन टाकून घ्यायचं. बेसन टाकल्यानंतर ते बेसनसुद्धा भेंडीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे भेंडी चांगली हलवून घ्यायची.
भाजी चांगली हलवून घेतल्यामुळे बेसनसुद्धा भेंडीमध्ये चांगलं मिक्स होतं. अगदी एखाद दीड मिनिट भेंडी चांगली मिक्स करून घ्यायची. तर पहा या पद्धतीने चांगली भेंडी हलवून घेतलेली आहे मी आणि आता पुन्हा झाकण ठेवून द्यायचं आणि पुन्हा एक चार पाच मिनिट भाजीला चांगली वाफ काढून घ्यायची. तर पहा झाकण काढून घेतलेलं आहे मी आणि गॅस बंद केलेला आहे. एकदम छान आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. भेंडी आता चांगली मिक्स करून घेतलेली आहे मी आणि थोडासा आंबटपणा येण्यासाठी मी इथे थोडासा लिंबाचा रस टाकून घेत आहे आणि आता कोथिंबीर टाकून घ्यायची. गॅस मी बंद केलेला आहे आधीच. कोथिंबीर टाकल्यानंतर आणि लिंबाचा रस टाकल्यानंतर भेंडी चांगली मिक्स करून घ्यायची पुन्हा. तर पहा एकदम चटपटीत आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. नक्की करून पहा. तर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.